नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव, म्हणजे दिनांक 18 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज अचानक सोयाबीन दरामध्ये किंचित बदल. तर मित्रांनो, जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4425 रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला भाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला 5700 रुपये क्विंटल हरभराला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.